नमस्कार, मी वैजनाथ दळवी, कल्याणवरून, मुंबई, आणि मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे ipulse नावाचं एक प्रोडक्ट. तर ह्या प्रोडक्टमध्ये एवढा दम आहे की खूप मोठे मोठे पेशंट आपण दुरुस्त केलेले आहेत आणि हे एक मेडिसिन नाही आहे, तर एक न्यूट्रिशन आहे आणि त्यामध्ये आपल्याला डॉक्टर खूप सारा इलाज करून घेतात किंवा औषध वगैरे घेतात, पण करून घेतात, पण आतमधून रिपेअर शक्यतो कोण होत नाही आणि झाले जरी तर ते साईड इफेक्ट पण देतात. तर आम्हाला अशा आमच्याकडे एक असं प्रोडक्ट सापडलेलं आहे की ती माझ्या पेशंटना ट्रीटमेंट बरोबरच आतमधून न्यूट्रिशन आणि ताकद वाढवून देतं आणि त्यांचे आजार बरं करण्यासाठी मदत करतं. तर आपल्या आपल्याकडे एक पेशंट आलेले होते काही दिवसापूर्वी, दोन महिन्यापूर्वी त्यांची आम्ही ट्रीटमेंट केलेली होती. तर त्यांच्याकडून आपण थोडंसं ऐकून घेऊया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार, माझं नाव गिरीश रवींद्र गुरव. मी सरांना दोन महिन्यापूर्वी म्हणजे एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सरांना भेटलो होतो. माझा प्रॉब्लेम असा आलेला की माझा स्पाईनचा, जे मानेपासून कमरेपर्यंत स्पाईन आहे, त्याच्या कम मानेच्या इथे ज्या गाद्या असतात त्या गाद्या माझ्या झिजल्या होत्या आणि जे स्पाईन आहे ते एकावर एक बसले होते. मी मुंबईचे सात डॉक्टर फिरलो. सात डॉक्टर फिरून मला सगळ्या डॉक्टरांनी एकच ऑप्शन सांगितलं की ऑपरेशन, त्याशिवाय पर्याय नाही. आणि ऑपरेशनचा खर्चही मला पाच लाख रुपये सांगितलं होतं. मी ऑलरेडी सात डॉक्टरांकडे फिरून फिरून माझे वीस पंचवीस हजार रुपये खर्च झालेले होते. आणि जेव्हा एक दिवस मी सरांशी कॉन्टॅक्ट केलं, सरांनी मला बोलवलं, सरांना मी एक तारखेला भेटलो आणि सरांनी मला ट्रीटमेंट घेतली आणि त्यावर हे ipulse औषध औषध चालू केलं. आणि सरांनी मला गॅरंटी घेतली होती की मी तुम्हाला एक महिन्यामध्ये शंभर टक्के बरं करेन. त्याप्रमाणे सरांकडे मी सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सरांकडे माझी ट्रीटमेंट झाली आणि आयपल्सच्या दोन बाटल्या मी पियालो होतो तेव्हा आणि मला शंभर टक्के रिझल्ट आला. आज मी दोन महिने झाले औषध घेतोय. सरांनी मला गॅरंटी दिली की तुम्ही हे औषध तीन महिने कंटिन्यू करा, तुम्हाला जे काही इंटरनल अजून जे काही त्रास असतील ते तुम्हाला भविष्यात होणार नाही, ह्याची गॅरंटी मी घेतो. त्याप्रमाणे हे औषध घेऊन आज मला, मी बोलतो ना, आज मी तंदुरुस्त आहे आणि पूर्ण फिट अँड फाईन आहे. मला या भविष्यातही काही आजार येणार होते त्याचीही मला गॅरंटी नाही. म्हणजे मी आज मस्तपैकी तंदुरुस्त होऊन बसलेलो आहे आणि ह्याचं सगळं श्रेय हे ipulse indusviva कंपनीला जातं आणि दळवी सरांना जातं. धन्यवाद.
धन्यवाद.